पुण्यात भगवान शंकराची अनेक प्राचीन मंदिरं आहेत. त्यापैकीच एक असलेलं आणि स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री वृद्धेश्वर सिद्धेश्वर मंदिरात आज आपण आलेलो आहोत. या मंदिराला तब्बल सहाशे वर्षांचा इतिहास आहे. ही दोन्ही मंदिरं भगवान शंकराचीच आहेत. त्याचबरोबर या मंदिरांना पुण्याच्या इतिहासातही खूप मोठं स्थान आहे. पुण्यातल्या मुठा नदीच्या काठावर वसलेलं हे मूळ मंदिर दगडात कोरलेलं आहे. पुण्यातल्या शनिवार पेठ आणि नारायण पेठ या भागातून मंदिराचा पांढरा शुभ्र कळस अतिशय उठून दिसतो. यातील वृद्धेश्वर मंदिराचा सभामंडप लाकडी असून या मंडपात सुंदर असा नंदीही पाहायला मिळतो. तर सिद्धेश्वर मंदिरातही असाच नंदी आहे. दोन्ही मंदिरांच्या गर्भगृहांमध्ये पवित्र अशी शिवलिंग आहेत, ज्याची इथले भाविक भक्तिभावाने पूजा करतात. मूळ मंदिराचा जीर्णोद्धार केल्यानंतरचं हे मंदिर आत्ता आपल्याला पाहायला मिळतं. एका बाजूने वाहणारी मुठा नदी, त्यावर असलेला सुंदर असा घाट, असं मनमोहक दृश्य या मंदिरातून पाहायला मिळतं. मात्र सध्या नदीचं झालेलं प्रदूषण रोखण्यासाठी काम करण्याची इच्छा मंदिर प्रशासनाने व्यक्त केली आहे. दुसरीकडे नुकतीच सुरू झालेली पुण्यातली मेट्रोही मंदिराच्या वरून जाते. त्यामुळे हे ठिकाण ऐतिहासिक घटनांचं साक्षीदार असण्याबरोबरच सध्याच्या वर्तमानातील प्रगतीचंही साक्षीदार आहे. माझ्याबरोबर या ठिकाणी मंदिराचे विश्वस्त आहेत. अ, काय सांगाल, मंदिराचा नेमका इतिहास कसा आहे?
मंदिराचा इतिहास असा आहे, हे गेले सहाशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वतः ज्यावेळेस शाहिस्ते खानावरती लाल महालावरती हल्ला झाला, त्या हल्ल्याचे नियोजन या ठिकाणी करून नदीपात्रातून जाऊन त्यांनी लाल महालावरती हल्ला केला आणि परत या ठिकाणी येऊन रोकडाव मंदिराजवळ जे घोडे बांधलेले होते ते घोडे घेऊन ते पुढच्या प्रवासाला रवानगी केलेली त्यांनी. आणि दुसरा या ठिकाणचा इतिहास असा आहे की हा जो घाट आज आपल्याला दिसतोय हा घाट अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेला आहे. आणि त्याची त्याचप्रमाणे या ठिकाणी मल्हारराव होळकर ज्यावेळेस पुण्याची लूट झालेली होती त्यावेळेस त्यांनी ह्या मंदिरात येऊन या पुढं जवळजवळ बावनखणी वाडा होता तो एकोणीसशे बासष्टच्या पुरामध्ये वाहून गेला, तिथं त्यांनी तो आश्रय घेतलेला होता. असा हा इतिहास आहे. आणि हा इतिहास असताना गेल्या दीडशे वर्षापूर्वीपासून या ठिकाणी दीडशे वर्षापूर्वी जे आज आमच्या या शिवाजीनगर भागाचे आराध्य दैवत जे आहे श्री सद्गुरू जंगली महाराज यांनी या ठिकाणी बरीचशी साधना या नदीपात्रात केलेली आहे. नदीच्या काठी येऊन ते इथं बसायचे, या मंदिरात येऊन बसायचे. अशा परिस्थितीत या मंदिराचा विकास झाला आणि आज हे पाहिल्यानंतर एकोणीसशे बासष्टच्या नंतर या मंदिराची अवस्था इतकी दैनंदिन झाली होती की या ठिकाणी कोणीही लक्ष देत नव्हतं. यापूर्वी तीस वर्षापूर्वी काही विश्वस्त मंडळी होती, वयस्कर होती, त्यांनी कुठलाही या ठिकाणी विकास केला नाही. पण या ठिकाणी अनैतिक धंदे बरेचसे वाढलेले होते. हे धंदे जवळजवळ आम्ही दोन हजार चौदाला नवीन कार्यकारिणी या ठिकाणी आली आणि त्यांनी ही सुरुवात केली की या ठिकाणी इतके बेकायदेशीर धंदे चालत होते, सगळे बंद करून या मंदिराचा विस्तार आमच्या आधारस्तंभ या उद्योगपती शोभाताई धारीवाल आणि पुनीत बालन यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी या मंदिराचा चांगला विकास करून घेतला आहे. नुसताच विकास करून आम्हाला थांबायचं नाही की एक सामाजिक भान ठेवलेले आम्ही की या मंदिराच्या मागच्या बाजूला जी आमची जागा आहे या जागेमध्ये आम्ही लवकरच या पुणे शहरामध्ये जे खेडेगावातून येणारे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांची कुठेतरी अभ्यासाची सोय व्हावी, अभ्यासिका व्हावी, या हेतूने आम्ही एक दोन मजल्याचा प्लॅन पुणे महानगरपालिकेने गेल्या पाच वर्षापासून ठेवलेला आहे. तो आम्ही लवकरात लवकर तो पास होईल अशी आमची आशा आहे आणि तो जर झाला तर एक सामाजिक काम आमच्या हातून घडेल. आणि यावर्षी आम्ही शिवरात्रीनिमित्त प्रथम वर्षी ज्या वर्षी आम्ही संगीत महोत्सव चालू केला आहे, नुसता संगीत महोत्सवावर थांबलो नाही तर एक सामाजिक भान पुन्हा एकदा ठेवलं आहे की या ठिकाणी यावर्षी प्रथम सामाजिक कार्यासाठी असणारे जे बुजुर्ग असतील किंवा काही वयस्कर असतील यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना एक पुरस्कार आणि एक धार्मिक क्षेत्रातला एक पुरस्कार असे दोन पुरस्कार यावर्षी आम्ही नव्याने सुरुवात करतो आहे. त्याची सुरुवात कदाचित पुणे महान पुणे शहराचे आयुक्त साहेबांच्या हातून आम्ही करतो आहे आणि कदाचित या ठिकाणी devendrafadnavis किंवा आपले उपमुख्यमंत्री ajitpawar हे सुद्धा येण्याची शक्यता आहे. आम्ही त्यांचा प्रयत्नही या ठिकाणी करतो आहे आणि ते आले तर आणखीन एक आम्हाला उभारी मिळेल. कारण आमचा जो मेन हेतू आता जो राहिलेला आहे की ह्या ठिकाणी होणारी अभ्यासिका आहे ही अभ्यासिका झाली पाहिजे आणि या मंदिराचा आणखीन विकास झाला पाहिजे. आणि या नदीपात्रामध्ये जे आता ज्या पद्धतीने तुम्ही पाहताय की या ज्या नदीमध्ये इतके गाळ राडा रोडा सगळा गाळ अडकलेला आहे, ही साफ करण्यासाठी एक समितीसुद्धा नेमलेली आहे. समितीमध्ये आम्हालासुद्धा घेतलेलं आहे आणि हे लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी आमची आशा आहे. आणि आम्ही सरकारकडून अपेक्षा करतो की या निवडणुकापूर्वी त्यांनी या नदीपात्राच्या संदर्भातली काहीतरी घोषणा करून ते काम प्रत्यक्षात सुरू करावे अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
सध्या या मंदिरात महाशिवरात्रीची जय्यत तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.